नमस्कार, LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवस आपले व्हिडिओ आलेले नाहीत, त्या कारण मी आजारी असल्यामुळं व्हिडिओ अपलोड करायला करायला जमलं नाही, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंचं मी दिलगीर आहे. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची नवीन जागेत आपलं मार्केट स्थलांतर झाले. तर कोठारी व्हील मारुतीचं शोरूम वारुळवाडी म्हणजे हायवे बायपासला तिथं नवीन ठिकाणी आपलं हे भाजीपाल्याचं मार्केट स्थलांतरित झालेलं आहे. तर आपल्याला अधिक माहितीसाठी जर हे जागेचं लोकेशन माहीत नसेल तर आपण व्हिडिओच्या खालीमध्ये एक पिवळ्या पट्टीमध्ये एक मोबाईल नंबर आपण दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून आपण त्या जागेचं लोकेशन मागू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा चॅनल LokBharari Yash Meher ह्या चॅनलवर आपण दररोज धना मेथी शेपूचे बाजारभाव हे लाईव्ह लिलाव आपण देत असतो. तर ह्या ह्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, बाकी शेतकऱ्यांना आपले हे व्हिडिओची लिंक पाठवा आणि आपले व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला दररोज शेतकरी मित्रांनी आपले सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपली काही कमेंट असतील तर आपल्या मोबाईल नंबरवर सांगत जा, आपल्या व्हॉट्सअप करत जा किंवा कॉल करून माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
तेवीसशे अकरा, तेवीस अकरा, तेवीस अकरा, पंचवीस एकावन्न, तेवीस एकावन्न, साठ, साठ, चोवीसशे अकरा, एकावन्न, पंचवीसशे अकरा, पंचवीस अकरा, पंचवीस एकावन्न, साठ, सव्वीसशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तावीसशे अकरा, पंचवीस एकावन्न, साठ, सत्तर, अठ्ठावीसशे अठ्ठावीस, एकावन्न, साठ, एकोणतीसशे, तीन हजार एक, तीन हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, तीन हजार साठ,
तीन हजार सात धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
तेवीसशे एक, अकरा, एकावन्न, चोवीसशे एक, अकरा, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, सव्वीसशे एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तावीसशे एक, अकरा, अठ्ठावीसशे एक, अकरा, तीन हजार एक, अकरा, एकतीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीस, एकावन्न, तेहतीसशे एक, तेहतीस, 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 चौतीसशे एक, चौतीस, एकावन्न, साठ, पस्तीसशे एक, पस्तीस, एकावन्न, छत्तीसशे एक, छत्तीस, अडतीसशे एक, अडतीसशे एक, अडतीस, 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 एकावन्न, एकावन्न, अडतीस, एकावन्न, अडतीस, एकावन्न, साठ, एकोणचाळीसशे एक, अकरा, अकरा, एकोणचाळीस अकरा, एकोणचाळीस
एकोणचाळीस अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा, चोवीसशे, पंचवीसशे अकरा, सव्वीसशे, तीन हजार एक, तीन हजार एक, अकरा, तीन हजार अकरा, एकावन्न, साठ, एकतीसशे एक, अकरा, अकरा एकतीस अकरा एकावन्न साठ सत्तर बत्तीस एक बत्तीस एक अकरा बत्तीस एकावन्न साठ तेहतीस एक तेहतीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद चौतीस एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद पस्तीस एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद छत्तीस एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी छत्तीस ऐंशी छत्तीस
मेथीचा बाजारभाव छत्तीस ऐंशी झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंधराशे एक सोळाशे एक सतराशे अठराशे दोन हजार एक दोन हजार एक अकरा एकावन्न एकवीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर बावीसशे एक बावीस एकावन्न साठ तेवीसशे एक तेवीसशे एक तेवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर चोवीसशे एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सव्वीसशे एक अकरा सत्तावीसशे एक अकरा अठ्ठावीसशे एक अकरा एकोणतीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणतीस ऐंशी एकोणतीस ऐंशी
सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे एकावन्न सत्तर दोन टाका.
एकोणतीसशे ऐंशी धन्याचा बाजार आबा एकोणतीसशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एक अकरा एकावन्न एकवीसशे एक अकरा बावीसशे एक अकरा तेवीसशे एक चोवीसशे एक एकावन्न पंचवीसशे एक एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंचवीस ऐंशी सव्वीसशे एक सव्वीस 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 एकावन्न साठ साठ सव्वीस साठ सव्वीस साठ सत्तावीस अकरा सत्तावीस अकरा
तेवीसशे एक्कावन्न एक्कावन्न सत्तर तो का वाद नव्वद अकरा
सत्तावीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोदाई धना आहे.
साठ आठशे साठ नऊशे एक नऊशे एक अकरा पंचवीस साठ नऊशे साठ सत्तर नव्वद नऊशे नव्वद नऊशे नव्वद नऊशे नव्वद नऊशे नव्वद
नऊशे नव्वद कांदापातीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
नऊशे नव्वद अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार एक एकतीसशे पस्तीसशे एक पस्तीसशे एक पस्तीस एकावन्न साठ छत्तीसशे एक अकरा एकावन्न साठ सदतीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर अडतीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी अडतीस ऐंशी अडतीस ऐंशी
एकवीसशे पस्तीसशे एकावन्न छत्तीसशे एकावन्न सदतीसशे एकावन्न सत्तर अकरा साठ ऐंशी
मेथीचा बाजारभाव अडतीस ऐंशी झाला आहे शंभर रुपयांसाठी.
सतरा एकावन्न अठराशे एक दोन हजार एक दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा
अठराशे करा.
दोन हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
चोवीसशे एक अकरा पंचवीसशे एक अकरा सव्वीसशे एक अकरा अकरा एकावन्न सत्तावीसशे एक अकरा अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीस एकावन्न एकावन्न साठ, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक,
सत्तावीसशे
एकोणतीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अठराशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, अकरा, एकावन्न, साठ, साठ, एकोणीस साठ, एकोणीस साठ, एकोणीस साठ, अकराशे, बाराशे, बारा, एकावन्न, तेराशे, तेरा, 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 एकावन्न, एकावन्न, चौदाशे, चौदा, एकावन्न, चौदा, एकावन्न, साठ, साठ, चौदा, साठ, पंधरा, पंधरा, पंचवीस, एकावन्न, पंधरा, एकावन्न, साठ, पंधरा, साठ, पंधरा, साठ,
अकरा करा. एकावन्न, एकावन्न, चौदा, साठ, पंचवीस, साठ करावले.
शेपूचा बाजारभाव पंधरा साठ झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एक हजार एक, बारा, तेराशे, तेरा, एकावन्न, चौदाशे, पंधराशे, अकरा, पंचवीस, एकावन्न, पंधरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सोळाशे, सोळा, सतराशे, सतरा, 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 पंचवीस, तीस, तीस, चाळीस, एकावन्न, अठराशे, अठराशे, अठरा, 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 पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, अठरा, साठ,
अठरा साठ शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
दोन हजार एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकावन्न, एकावन्न, एकवीस, एकावन्न, एकवीस, एकावन्न,
एकवीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा, एकवीसशे एक, अकरा, एकवीस, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, बावीसशे, बावीस, एकावन्न, साठ, तेवीसशे एक, अकरा, एकावन्न, तेवीस, एकावन्न, चोवीसशे एक, चोवीस, एकावन्न, पंचवीसशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सव्वीसशे एक, एकावन्न, साठ, सत्तावीसशे एक, सत्तावीस, एकावन्न, साठ, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस, एकावन्न, अठ्ठावीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकोणतीसशे एक, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकोणतीस, ऐंशी, अकरा, अकरा, एकावन्न, एकतीसशे एक, एकतीसशे एक,
अकरा करा. एकावन्न, सत्तर, बावीस, तेवीसशे करा. एकावन्न, चोवीस करा. पंचवीसशे करा. एकावन्न, ऐंशी करा. सव्वीस करा. सत्तावीसशे करा. एकावन्न, अठ्ठावीसशे करा. एकावन्न, सत्तर, एकोणतीसशे करावले. अकरा, साठ करा. सत्तर, ऐंशी, अकरा करा. एकतीसशे करा.
एकतीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
तीन हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एकतीसशे अकरा, एकावन्न, साठ, बत्तीसशे बत्तीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, तेहतीसशे अकरा, एकावन्न, चौतीसशे चौतीस, एकावन्न, साठ, चौतीस, साठ, चौतीस, साठ, चौतीस, साठ, चौतीस, साठ, या पुढची
सत्तर, नव्वद, इथं शट आम्ही
चौतीस साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
अकरा, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकतीसशे, बत्तीसशे, अकरा, तेहतीसशे, अकरा, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे, पस्तीस, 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 एकावन्न, साठ, सत्तर, हा छत्तीसशे, अकरा, छत्तीस, अकरा, एकावन्न, साठ, सदोतीसशे, सदोतीसशे, सदोतीसशे,
अकरा, अकरा, अकरा करा. अकरा करा. तेहतीसशे. अकरा करा. तेहतीस, छत्तीसशे. मी नाही पेत बाळा. एकावन्न, सदोतीस,
सदोतीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एकावन्न, सत्तावीस एक, सत्तावीस एक, अकरा, एकावन्न, साठ, अठ्ठावीस एक, अठ्ठावीस एक, अठ्ठावीस.
अकरा. काय पाप केलं? तीन हजार.
तीन हजार एक.
अकरा.
अकरा, तीन हजार अकरा, तीन हजार अकरा. हो, जाधव चला. अकरा, एक्केचाळीस एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, बेचाळीस एक, बेचाळीस एक, बेचाळीस एक, बेचाळीस एक.
बेचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
सव्वीस एक, अठ्ठावीस एक, अठ्ठावीस एक, एकावन्न.
तीन हजार आणि एकतीस, बत्तीस, तेहतीस.
अकरा. तेहतीस एक, चौतीस एक, चौतीस एक, एकावन्न, साठ, पस्तीस एक, पस्तीस, छत्तीस एक, अकरा, सदोतीस एक, अकरा, अडतीस एक, अकरा, एकोणचाळीस एक, अकरा, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक.
चार हजार एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
छत्तीस एक, सदोतीस एक, अडतीस एक, एकोणचाळीस एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, एकोणचाळीस, एकावन्न, चार हजार एक, चार हजार एक, एकावन्न, साठ, एकेचाळीस एक, एकेचाळीस एक.
एकच कागद आहे रे.
एक्केचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
अकरा, एकतीस एक, अकरा, बत्तीस एक, बत्तीस एक, बत्तीस एक, बत्तीस एक, बत- चला.
बत्तीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
पस्तीस एक, छत्तीस एक, सदतीस एक, अडतीस एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस एक.
एकोणचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
हजार एक, अकरा, तेवीस एक, अकरा, एकावन्न, साठ, चोवीस एक, अकरा, पंचवीस एक, पंचवीस एक, कोकणे.
पंचवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक, बावीस एक, पंचवीस एक, पंचवीस एक, पंचवीस एक, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, पंचवीस एकावन्न, पंचवीस एकावन्न.
पंचवीसशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सव्वीस एक, अकरा, सव्वीस अकरा, सव्वीस अकरा, सव्वीस अकरा.
शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई.
सव्वीस अकरा, एकावन्न.
सव्वीस साठ शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सेहेचाळीस एक, अकरा, अकरा, सेहेचाळीस अकरा, सेहेचाळीस अकरा.
शेहेचाळीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
सेहेचाळीस एक, त्रेचाळीस एक, चव्वेचाळीस एक, चव्वेचाळीस एक, हा चव्वेचाळीस अकरा, चव्वेचाळीस अकरा, चव्वेचाळीस अकरा, चव्वेचाळीस अकरा.
चव्वेचाळीस अकरा असे धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
एक, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार एक, अकरा, एकवीसशे एक, अकरा, एकवीस अकरा, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस, एकावन्न, साठ, तेवीस एक, तेवीस एक, तेवीस, एकावन्न, चोवीस एक, चोवीस एक, एकावन्न, पंचवीस एक, पंचवीस एक, पंचवीस एक.
पंचवीसशे एक शेपूचा बाजार झाला शंभर रुपयांसाठी या.
एक, पंधराशे, सतराशे, दोन हजार एक, बावीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे, तेवीस एक, तेवीस एक, तेवीस.
तेवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अठ्ठावीसशे तीन हजार एक अकरा तीन हजार अकरा तीन हजार अकरा एकावन्न साठ एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक पस्तीस सदतीसशे एक सदतीसशे अकरा सदतीस अकरा सदतीस अकरा संतोष.
पस्तीसशे छत्तीसशे सदतीसशे रुपये. लावली गाडी.
सदोतीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक चोवीसशे एक पंचवीसशे एक सव्वीसशे एक सत्तावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अठ्ठावीस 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 एकावन्न साठ एकोणतीसशे एक अकरा एकावन्न साठ तीन हजार एक अकरा एकतीसशे एक एकतीसशे एक एकतीसशे एकतीस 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 एकतीस
एकतीस एकतीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अशोकदाई धना आहे.
तीन अकरा अकरा एकतीस अकरा एकतीस अकरा एकतीस अकरा एकतीस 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 एकावन्न एकावन्न साठ सत्तर बत्तीस एक बत्तीस एकावन्न तेहतीस एक तेहतीस चौतीस एक अकरा एकावन्न पस्तीस एक पस्तीस एक पस्तीस एक
पस्तीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अशोकदाई धना आहे.
पंचवीस एक सत्तावीस एक तीन हजार एक अकरा एकतीस एक अकरा एकतीस अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद एकतीस नव्वद बत्तीस एक बत्तीस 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 एकावन्न बत्तीस एकावन्न बत्तीस एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी ऐंशी तेहतीस एक तेहतीस एक
तेहतीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अशोकदाई धना आहे.
एक पंचवीस एक पंचवीस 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 एकावन्न साठ पंचवीस साठ पंचवीस साठ सत्तर ऐंशी पंचवीस ऐंशी चोवीस एक अकरा एकावन्न सत्तावीस एक अकरा एकावन्न एकावन्न अठ्ठावीस एक अठ्ठावीस एकावन्न साठ एकोणतीस एक एकोणतीस एक एकोणतीस एक एकोणतीस एक तेराशे एक
एकोणतीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अशोकदाई धना आहे.
अठराशे एकोणीसशे एक दोन हजार एकवीसशे एक एकवीसशे एक बावीसशे एक तेवीसशे चोवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीसशे एक सचिन लोहार एक पाचशे एक एक सातशे नऊशे दोन हजार एक एकावन्न दोन हजार एकावन्न एकवीसशे एक बावीसशे एक बावीसशे एक बावीसशे एक चंपक
पंचवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. बावीसशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
चार हजार एक अकरा बेचाळीसशे एक त्रेचाळीसशे एक पंचेचाळीसशे एक सेहेचाळीसशे एक सत्तेचाळीसशे एक सत्तेचाळीसशे एक सत्तेचाळीसशे एक सत्तेचाळीस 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 अकरा सत्तेचाळीस अकरा सत्तेचाळीस अकरा सत्तेचाळीस अकरा
सेहेचाळीस
सत्तेचाळीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी. अ- अशोकदाई धना आहे.
अकरा सेहेचाळीस एक अकरा सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस एक एक सोमनाथ येवले.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसशे सत्तेचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
पंचेचाळीस एक, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस एक, अकरा, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस अकरा, पंचवीस, सत्तेचाळीस, एकावन्न, साठ, अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस एक,
अकरा.
अठ्ठेचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी.
एक्केचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस एक, चला चला पुढे.
गंगाळे. झाले का? होत आहे का बघा.
पंचेचाळीस एक, पंचेचाळीस, एकावन्न, एकावन्न, सेहेचाळीस, अकरा, एकावन्न, सेहेचाळीस, एकावन्न,
अकरा. सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस एक, अकरा, अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस एक, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, चार हजार नऊशे एक, चार हजार नऊशे एक.
अठ्ठेचाळीस. एकोणपन्नास.
चार हजार नऊशे एक शंभर जोड्यांसाठी बाजारभाव झालेला आहे. अ, द- अशोक जाती धना आहे.
छत्तीसशे, चार हजार एक, अकरा, एक्केचाळीस एक, बेचाळीस एक, त्रेचाळीस एक, चव्वेचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस, सेहेचाळीस एक, अकरा, सेहेचाळीस अकरा, सेहेचाळीस पंचवीस, तीस, हा सेहेचाळीस, सेहेचाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सेहेचाळीस, सत्तर, सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस एक,
हॅलो.
सेहेचाळीसशे सत्तेचाळीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
एक्केचाळीस बेचाळीस एक, त्रेचाळीस एक, चव्वेचाळीस एक, पंचेचाळीस, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस, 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 एकावन्न, एकावन्न, सेहेचाळीस, एकावन्न, सेहेचाळीस, एकावन्न, सेहेचाळीस, एकावन्न.
सेहेचाळीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
चार हजार एक, चार हजार एक, अकरा, एक्केचाळीसशे, बेचाळीस, त्रेचाळीस एक, चव्वेचाळीस एक, चव्वेचाळीस, पंचेचाळीस एक, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस एक, अकरा, सेहेचाळीस अकरा, सेहेचाळीस अकरा, एकावन्न, सेहेचाळीस एकावन्न, सेहेचाळीस एकावन्न,
एकावन्न.
सेहेचाळीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
एकावन्न, छत्तीस एक, अकरा, एकावन्न, सत्तेचाळीस, सदतीस एक, अकरा, अडतीस एक, अडतीस एक, अडतीस एक, अडतीस, एकावन्न, एकावन्न, अडतीस, एकावन्न, अडतीस, एकावन्न, अडतीस, एकावन्न,
अडतीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
ऐंशी, एकोणचाळीस एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चार हजार एक, चार हजार एक,
चार हजार एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
साठ, एक्केचाळीस, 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 एकावन्न, साठ, साठ, एक्केचाळीस, साठ, एक्केचाळीस, साठ, एक्केचाळीस, साठ,
एकेचाळीस साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभर जोड्यांसाठी अशोकदायी धना आहे.
पंचवीस एक, पंचवीस एक, पंचवीस.
अकरा.
पंचवीस एकावन्न तीन हजार एक तीन हजार एक अकरा एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक अकरा तेहतीसशे एक अकरा अकरा तेहतीस अकरा तेहतीस अकरा एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी ऐंशी तेहतीस ऐंशी तेहतीस ऐंशी
अकरा. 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 सांभाळा. शाबू टाक. बाबू जाधव. साठ रुपये. पटापटा बोल ना जरा. ऐंशी रुपये. बाबू जाधव.
तेहतीस ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयासाठी. अशोकदाई धना आहे.
पंधरा चला अकरा एकतीसशे एक बत्तीसशे एक बत्तीसशे एक तेहतीसशे एक चौतीसशे एक चौतीसशे एक अकरा चौतीस अकरा चौतीस अकरा चौतीस अकरा चौतीस अकरा कोणी आहे माझ्याकडे सर्दीची चौतीस अकरा
एकतीसशे. पटापटा बोल ना. लेट करंट का रे तुला?
चौतीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
बत्तीसशे एक चौतीसशे एक चौतीसशे एक अकरा एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी चौतीस ऐंशी नव्वद एक अकरा एकावन्न एकावन्न पस्तीस एकावन्न साठ छत्तीसशे एक अकरा एकावन्न छत्तीस एकावन्न छत्तीस
एकावन्न. मीडियम
छत्तीस एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
एक पस्तीसशे एक अकरा छत्तीसशे एक अकरा सदतीसशे एक अकरा अडतीसशे एक अकरा एकोणचाळीसशे एक अकरा चार हजार एक चार हजार एक चार हजार एक
चार हजार एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
मॅडम पस्तीसशे.
छत्तीसशे एक छत्तीसशे एक सदतीसशे एक अडतीसशे एक एकोणचाळीसशे एक अकरा अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी चार हजार एक अकरा चार हजार अकरा चार हजार अकरा
अडतीस. ऐंशी.
चार हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
पंचवीसशे एक पंचवीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे
सव्वीसशे एक मेथी धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक बाराशे ते- पंधरा एकावन्न साठ सोळाशे एक सोळाशे एक एकावन्न सतराशे एक अकरा एकावन्न अठराशे एक अठराशे एक अठरा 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 पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद एकोणीसशे एक एकोणीसशे एक
सोळा सोळाशे. सतराशे. अकरा. साठ. पंचवीस. साठ. ऐंशी. एकोणीसशे. घे ना.
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई
घे तेच घे ना.
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एकोणीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर सत्तर एकोणीस सत्तर दोन हजार एक दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा दोन हजार अकरा
एकावन्न. दोन हजार. अकरा करा.
दोन हजार अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
नाही रे.
एकवीसशे एक अकरा बावीसशे एक अकरा बावीस अकरा शापू शापू बावीस पंचवीस एकावन्न बावीस एकावन्न तो थांबलाय तिथं.
टाका ना. एकावन्न.
तेवीसशे अकरा एकावन्न साठ चोवीसशे अकरा अकरा पंचवीसशे अकरा पंचवीस अकरा पंचवीस अकरा
तो थांबलाय तिथं रे.
शेपूचा बाजारभाव पंचवीस अकरा झाला शंभर रुपयांसाठी.
साठ सत्तर ऐंशी सव्वीसशे सव्वीसशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सत्तावीसशे सत्तावीसशे.
सत्तावीसशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला अकरा एकवीसशे एक अकरा बावीसशे एक अकरा तेवीसशे एक अकरा चोवीसशे एक.
पंचवीसशे.
अरे तीसशे चार हजार वाली. पंचवीसशे एक सव्वीसशे सत्तावीसशे एक अठ्ठावीसशे एकोणतीसशे एक एकोणतीसशे एक अकरा एकोणतीस अकरा एकोणतीस अकरा एकोणतीस अकरा एकोणतीस अकरा एकोणतीस अकरा तीन हजार एक अकरा एकावन्न हा एकतीसशे एक अकरा तेहतीसशे एक एकावन्न चौतीसशे एक अकरा एकावन्न साठ पस्तीसशे एक छत्तीसशे एक सदतीसशे एक अडतीसशे एक अडतीसशे एक
एकतीसशे. एकतीसशे. अरे तेहतीसशे. चौतीसशे. एकावन्न. पस्तीसशे. सदतीसशे.
अडतीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोक जाई धना आहे.
एक दोन हजार एक अकरा एकावन्न एकवीसशे बावीसशे तेवीसशे अकरा चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे अकरा सत्तावीसशे एकावन्न सत्तावीस एकावन्न अठ्ठावीसशे अकरा अठ्ठावीस अकरा हा? एकावन्न साठ एकोणतीसशे अकरा एकावन्न साठ तीन हजार एक अकरा तीन हजार अकरा तीन हजार अकरा
मेथीचा बाजारभाव तीन हजार अकरा झाला शंभर रुपयांसाठी.
एकावन्न साठ एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक बत्तीसशे एक बत्तीस एकावन्न साठ तेहतीसशे एक अकरा एकावन्न साठ चौतीसशे एक अकरा पस्तीसशे एक पस्तीस छत्तीसशे एक एकावन्न छत्तीस एकावन्न सदतीसशे एक सदतीसशे एक सदतीसशे एक.
सदोतीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
चला हे टाके ना पोरांनो होता पहिला मोंडा. चला तीन हजार एक बत्तीसशे एक पस्तीसशे एक छत्तीसशे एक सदतीसशे एक अकरा अडतीस.
बत्तीसशे, छत्तीसशे.
अडतीसशे एक अकरा एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक.
एकोणचाळीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लो- LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलमध्ये अ, आपल्या अ, शेतकरी मित्रांना आपण जे लाईव्ह लिलाव घेत असतो त्याचे दररोज व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेत हे आपण पाहणार आहोत. तर आज अ, धन्याचा बाजारभाव हा चार हजार नऊशे एक हा हायेस्ट बाजारभाव झालेला आहे. तर अ, मेथीचा बाजारभाव हा पस्तीस ते चार हजाराच्या आसपास अ, गेलेला आहे. तर अ, तसेच शेपूचा बाजारभाव दोन हजार ते तर अ, तीन हजारापर्यंत हा शेपूचा बाजारभाव गेलेला आहे. कांदापातीचा बाजारभाव हजार ते हजार ते बाराशेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटेचं बटन प्रेस करा आणि शेजारी एक बेल आट बेल घंटीचं बटन आहे, त्याच्यावर ऑल ऑप्शन आहे, तो ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो, लाईव्ह घेतो, त्याचे डायरेक्ट अपडेट्स आपल्याला त्या नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर मिळतात. तर अ, आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. तसेच आपले हे अ, भाजीपाला मार्केट नारायणगावमध्ये अ, जे कोठारी व्हील आहे, म्हणजे मारुती सुझुकीचं शोरूम आहे, त्याच्या शेजारी नवीन ठिकाणी स्थलांतरित झालेलं आहे. तर अ, काही शेतकऱ्यांना अजून माहीत नाही, तर अ, त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस एक अ, पिवळ्या पट्टीत मोबाईल नंबर आपण हायलाईट केलेला आहे. तर अ, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. अ, त्या कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून त्या अ, लो स- जागेचं लोकेशन मागू शकता. तर अ, शेतकरी मित्रांनो, आज अशा पद्धतीने लिलाव झालेले आहेत. धन्यवाद.